नमस्कार. मी ध्यान करते आणि ध्यानात काय काय अनुभव येतात जे मला आले आहेत ते सांगते, म्हणजे तुम्हालाही आले तर तुम्ही घाबरून जाऊ नये. मी ध्यान आता वीस वर्षापासून करत करत आहे. वीस वर्षापेक्षाही जास्त झाले आहेत. तर सुरुवातीला मला चार वर्ष काही अनुभव आला नाही. मी ध्यानात इनहेल एक्सहेल करताना ओम, मनातल्या मनात ओम म्हणते. मग तीन चार वर्ष झाल्यानंतर मन ध्यानामध्ये मनातल्या मनात ओमने श्वास खालून वर घेऊन जायचा मस्तिष्कपर्यंत आणि पुन्हा वरून खाली आणायचा. असं ध्यान करताना करायचं आणि एरवीही करत होते. असं आम्हाला सांगितलं होते की असं केल्याने चांग असं केलेलं चांगलं असतंय, म्हणजे मरताना आपण डायरेक्ट दुसऱ्या ह्याच्यात जात नाहीत, म्हणून हे करत होते मी. पण त्याच्यानंतर पुन्हा हे करण्यानं माझा आत्मा बाहेर चालला रात्रीतून, कधी दिवसाही जायचा असं. आणि पुन्हा ज्यावेळेस आत्मा बाहेर जात होता त्यावेळेस पाठीत जोरात आवाज यायचा आणि पहिल्या सुतमिलच्या गिरणी सुतमिलचा भोंगा कसा वाजत होता तसं वाजायला सुरुवात व्हायची आणि काहीतरी वर वर सरकत जात होतं पाठीच्या कण्यामधून वर. ज्यावेळेस ते डोक्यात येत होतं सरकणारं त्यावेळेस फार त्रास व्हायचा. त्यावेळेस असं वाटायचं की एखाद्याला पाण्यात फेकल्यानंतर नाकातोंडात श्वास गेल्यानंतर कसं फील होतंय तसं मला व्हायचं आणि एकदम बाहेरचं दिसायला सुरुवात व्हायची. आणि बाहेरचं दिसल दिसायला लागलं की आत्मा असा हळूहळू जात नव्हता, एकदम पळत सुटत होता. म्हणजे मी पळत सुटत होते आणि काही ठिकाणी फिरून यायची, जी ठिकाणी मी कधीही पाहिलेले नाहीत अशा ठिकाणी मी फिरून येत होते. आणि पुन्हा ज्यावेळेस आत्मा परत येत होता सहस्त्रारमध्ये त्यावेळेस पुन्हा तसाच त्रास व्हायचा पाण्यात पडल्यासारखा. आणि पुन्हा आणि तसा त्रास झाला की पुन्हा एक दोन दोन तीन सेकंदानेच पुन्हा माझे हातपाय हलायला लागायचे. ज्यावेळेस आत्मा बाहेर जायला लागायचा त्यावेळेस मला बोटसुद्धा हलवता येत नव्हतं. ज्यावेळेस आत्मा परत येत होता त्यावेळेसच मी बोट हलवू शकत होते, तोपर्यंत नाही. ह्याच्या पुढचे अनुभव मी नंतर सांगेन. तुम्ही कॉमेंट्स करून मला सांगा की कसे वाटले माझे अन हा अनुभव कसा वाटला, कोणाला असा अनुभव आला आहे का सांगा मला. धन्यवाद. नमस्कार.